नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी रुचा व चि.वेदांग यांचा विवाह थाटामाटात संपन्न. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी दिले नववधूवरास शुभ आशीर्वाद. नवी मुंबई पनवेल परिसरातील यशस्वी उद्योजक पी डी देशमुख यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी रुचा हिचा शुभविवाह राजेश पी काळे यांचे चिरंजीव वेदांग याचबरोबर नुकताच संपन्न झाला. या विवाह सोहळ्याचे औचित्य साधून P D I P L कंपनीचे संचालक पी डी देशमुख यांनी उलवे नोड येथील रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल कॉम्प्लेक्स येथे नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्यदिव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी लोकनेते तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी नववधूवरास शुभ आशीर्वाद दिले. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी रुचा व चिरंजीव वेदांग या नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी माजी आमदार मनोहर शेठ भोईर, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार नेते महेंद्र शेठ घरत, महाड तहसीलदार महेश शितोळे, उद्योजक राजाभाई जितेकर, उद्योजक पी पी खारपाटील, उद्योजक राजाशेठ खारपाटील, मुंबई कृषी उत्पन्न समितीचे संचालक राजेंद्र पाटील, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, जासई सरपंच संतोष घरत, कोल्हापूर येथील उद्योजक अजित शिरसाट, नगराध्यक्षा राजश्रीताई घोरपडे, अभय देशपांडे, जे एन पी ए बंदराचे व्यवस्थापक डॉक्टर वैजनाथ, पनवेल पतपेढीचे राजेंद्र घरत, कामगार नेते सुरेश पाटील, शेकापचे गव्हाण विभाग अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते मधुशेठ पाटील, लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यासह आजी माजी आमदार, आजी माजी नगराध्यक्ष, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी नगरसेवक, नवी मुंबई, रायगडसह इतर जिल्ह्यातील उद्योजक, सिडको, जे एन पी ए बंदराचे अधिकारी, विविध खात्यांचे शासकीय अधिकारी तसेच आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रमंडळी यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत पी डी देशमुख, सौ पृथ्वी पी देशमुख, राजेंद्र डी देशमुख, मानसी एस दोरे आणि सौ अश्विनी राजेश पी काळे यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उलवे नोड.